सद्यस्थितीत पश्चिम महाराष्ट्रातील स्थानिक दगडाचा वापर करून बदलत्या नव्या तंत्राचा आधार घेत करवीर तालुक्यातील खाटांगळे इथं प्राचीन धाटणीचं हेमाडपंथी श्री विठलाई देवी मंदिर बांधकाम चालू आहे. या मंदिराची पश्चिम महाराष्ट्रात चर्चा होतीये. या अनुषंगानं आर्ट अँड स्पेस स्टुडिओचे मुख्य आर्किटेक्ट संतोष रामाणे यांच्या पुढाकारातून दगडी बांधकाम आणि प्राचीन मंदिराची स्थापत्य शैली या विषयावरील दोन दिवसीय राज्यस्तरीय कार्यशाळा श्री विठलाई देवी मंदिर परिसरात संपन्न झाली. करवीर तालुक्यातील खाटांगळे इथं विठलाई देवी मंदिराचं प्राचीन हेमाडपंथी बांधणीचं मंदिर बांधकाम सुरू आहे. परिसरातील मोठमोठे दगड आणून त्याच्यावर कोरीव काम करून नव्या तंत्रज्ञानाचा आधार घेत महालक्ष्मी मंदिराप्रमाणे देखणं मंदिर उभारलं जात आहे. त्याची पाहणी आणि माहिती देण्यासाठी या ठिकाणी राज्यस्तरीय कार्यशाळेचं आयोजन केलं होतं. कार्यशाळेसाठी मंदिरशास्त्राचे गाढे अभ्यासक आणि स्थापत्यशास्त्राच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यावेळी स्थापत्यशास्त्राचे अभ्यासक उमाकांत राणिंगा, प्रसन्न मालेकर, सत्येंद्र भगत, प्रवीण माळी, अभिनंदन मगदूम, आर्किटेक्ट शिरीष बेरी, यतीन पांड्या यांनी स्थापत्यशास्त्राच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी आर्किटेक्चर तज्ज्ञांनी मंदिराचे आर्किटेक्ट संतोष रामाणे, इंजिनियर सदाशिव कुंभार आणि खाटांगळे मंदिर बांधकाम कमिटीचं कौतुक केलं. या दोन दिवसीय कार्यशाळेचं नियोजन विठलाई देवी मंदिर बांधकाम कमिटी अध्यक्ष के एल पाटील, मानसिंग पाटील, नितीन पाटील, जयदीप पाटील, अभिजित पाटील, राजेंद्र पाटील, सरदार पाटील, मच्छिंद्र परीट, प्रल्हाद पाटील आणि ग्रामस्थांनी केलं होतं.